नमस्कार मंडळी, मी उषा, उषाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दुधी भोपळ्यापासून नास्ता, जेवण किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता अशी मस्त रेसिपी बनवतोय. तर इथे मी मोठ्या आकाराचा हा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. इथे मी मोठा जो भाग आहे तो बाजूला काढून ठेवला आणि छोटा जो भाग आहे त्याचे मी इथे छोटे छोटे काप करून घेतले. पण दुधी भोपळा आपण जेवण बनवण्यासाठी ज्यावेळी वापरतो त्यावेळेस अगोदर या दुधी भोपळ्याची आपल्याला चव घेऊन पाहिजे. जर गोड असेल तरच तो दुधी भोपळा आपल्याला वापरायचा आहे. अशा पद्धतीने आपण नख टोचून पाहिल्यानंतर अगदी सहज ते नख आतमध्ये जाते, म्हणजेच आपला दुधी भोपळा जो आहे तो कोवळा आहे. तर ह्यापासून आपण खमंग खुसखुशीत असे धपाटे बनवूया. तर हे बाजूला ठेवून दिलं. तर एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, थोडीशी कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर टाकून घेतली. आता ही मिक्सरला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. इथे मी दुधी भोपळा जो आहे तो किसून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी घेतलेली आहे बारीक चिरून घेतलेली लसणाची पात. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान लसणाची पात आपल्याला सहज मिळते, त्यामुळे इथे मी टाकलेली आहे. नसेल तर स्किप केली तरी चालेल. आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकायचं आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आता इथे आपण सर्व मसाले आणि दुधी भोपळ्याचा किस छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा दुधी भोपळ्याचा जो किस आहे तो एखाद्या भांड्याने किंवा वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी हा किस मोजून घेतल्यानंतर 2.5 कप एवढा हा किस भरलेला आहे. आता ह्यामध्ये आपण पीठ टाकून घेऊया. तर आज आपण दुधी भोपळ्याचे लाटून धपाटे बनवतो. तर 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, त्याच वाटीने पाव वाटी एवढं बेसन, पाव वाटी एवढं तांदळाचं पीठ घ्यायचे. बेसनामुळे खमंगपणा येतो आणि तांदळाच्या पिठामुळे छान असं कुरकुरीत हे धपाटे बनतात. तर ही सर्व पिठं आपल्याला छान अशी चाळून घ्यायचे. आता ह्या पिठांना पुरेल इतपत ह्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. साधारण 2 चमचे एवढे पांढरे तीळ टाकून घेतले आणि हे सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळत असताना अगोदर पाण्याचा वापर करायचा नाही, असंच हे आपल्याला अगोदर मळून घ्यायचे. गरज वाटल्यास अगदीच थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. साधारण 2 मिनिट इथे आपण हे पीठ मळून घेतल्यानंतर अशा पद्धतीचा छान असा हा गोळा तयार झालेला आहे. तर ह्यापासून आपल्याला मस्त असे लाटून धपाटे बनवता येतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे जे पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. इथे मी थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. लाटण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्यापासून लगेच धपाटे बनवून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता, आपण चपाती बनवण्यासाठी पिठाचा गोळा घेतो त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तर तुम्हाला धपाटे कितपत लहान किंवा किती मोठं पाहिजे त्यानुसार तुम्ही हा गोळा घेऊ शकता. तव्याला इथे मी अगोदर तेल लावून घेतलं आणि नंतर हा तवा गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण अगोदरच जर तव्याला तेल लावून घेतलं तर पहिलं धपाटे ज्यावेळी आपण भाजतो त्यावेळी सुद्धा ते चिकटलं जात नाही. तर आता आपण धपाटे लाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं गव्हाचं पीठ आपल्या लाटण्याला लावून घ्यायचं आहे किंवा खालीसुद्धा थोडंसं पीठ टाकून आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी हे धपाटे लाटत आलं की ह्याच्यावरती आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. वरून तीळ टाकल्यामुळे खूप छान अशी त्याला चवसुद्धा येते आणि दिसायलासुद्धा धपाटं खूप सुंदर असं दिसतं. तर अगदी पातळ नाही आणि खूप जाडसुद्धा हे लाटायचं नाही, मीडियम आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं जाडसर हे धपाटे लाटून घ्यायचे. आता धपाटे आपण भाजून घेऊया. तर इथे तवा छान गरम झालेला आहे. धपाटे तव्यावरती टाकल्यानंतर मध्ये जे छिद्र पाडून घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायचं आहे. छान असं थोडंसं भाजल्यानंतर धपाटा आपल्याला दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडने आपल्याला छान असं खमंग कुरकुरीत होईपर्यंत मस्त असं हे धपाटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवूनच हे धपाटं भाजून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व धपाटे बनवून घ्यायचे. तर इथे आपण पहिलं जे धपाटं आहे ते काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व धपाटे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपण थालीपीठ भाजणी न वापरता आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून आपण ही धपाटे बनवू शकतात. एकदम टेस्टी अशी ही धपाटे तयार होतात. तर मंडळी, मराठवाड्यातील लोह्याचे प्रसिद्ध असे दही धपाटे घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छान खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.